उदाहरण याविषयी देऊ इच्छितो की माझी मुलगी मी विदर्भामध्ये दिली, तिकडले कुणबी आहेत, तर माझी सुनबाई ही मी विदर्भातून केलेली आहे, तीही कुणबी आहे. मग असं जर असेल, मराठा आणि कुणबी जर एकच असेल आणि हे सरकारला सरकारला मूर्खपणामुळं कळत नसेल आणि किंवा राजकारणाच्या ढोंगापायी यांना करायचं नसेल तर हे चुकीचं आहे. जसं रावणा रावण वागत होता त्याच पद्धतीनं आजचं सरकार हे मराठा समाजाशी आणि कुणबी समाजाशी वागत आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि एवढे बोलून मी माझे दोन
आहेत म्हणा, मला कोणतं विस्तृत करायचं.
यांनी गांभीर्याने याची दखल घेऊन कुठलाही विलंब न करता आपल्या मराठा बांधवांना सरसकट ओबीसी मधून आरक्षण द्यावे ही जी मूळ मागणी आहे त्याच्यामध्ये विलंब न होता मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून हे आरक्षण दिले पाहिजे. यासाठी सर्व मराठा बांधवांचे व आझाद मैदाना येथील उप उपोषण चालू असलेल्या मनोजदादा जरांगे पाटलांना आपण इथून जाहीर पाठिंबा देत आहोत. तसेच वसमत येथील रवी किरण वाघमारे यांनी सुद्धा आज आमरण उपोषण सुरू केलेले आहे. आज तिसरा दिवस त्यांचा सुद्धा आहे, तरी त्यांच्या उपोषणाला सुद्धा आपल्या केमिस्ट संघटनेचा जाहीर असा पाठिंबा आम्ही दर्शवितो व येणाऱ्या दोन दिवसाच्या आत सरकारने याची गंभीर दखल घेऊन कुठलाही उद्रेक होणार नाही याची काळजी घ्यावी व आमच्या मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून कसे प्रमाणपत्र देता येतील याचा एक विचार करून जी आर काढला पाहिजे. हीच मी आपल्या माध्यमातून, आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो व माझी दोन एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.